महाराष्ट्र शासन गृह विभाग सदस्य आणि महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे अध्यक्ष राहुल दुबाले यांचं सोलापुरात उत्साहात स्वागत करण्यात आलं.
महाराष्ट्र शासन गृह विभाग सदस्य आणि महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे अध्यक्ष राहुल दुबाले यांचं सोलापूर शहरात उत्साहात स्वागत करण्यात आलं. सोलापुरातील सैफुल भागात हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. राहुल दुबाले यांचा सत्कार ट्रॉय पब्लिक स्कूलचे चेअरमन श्रीकांत भरले, भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बनसिद्ध वडरे तसंच आनंद पुजारी आणि सोमनाथ वाघमोडे यांच्यासह त्यांच्या मित्रपरिवाराच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सत्कार स्वीकारल्यानंतर राहुल दुबाळे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. त्यांनी कोणत्याही क्षेत्रात पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन या प्रसंगी दिलं, ज्यामुळं उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे अध्यक्ष आणि गृह विभागाचे सदस्य या नात्यानं राहुल दुबाळे यांचं सोलापूर भेटीदरम्यान केलेलं स्वागत महत्त्वपूर्ण ठरलं.